आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, भगवान शिव म्हणजेच महादेव, गणेश कार्तिकेय यांचे पिता. पण आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारते जो फारच कमी लोकांना माहिती आहे. भगवान शिवांना एक कन्याही होती. हो, शिवांना एक मुलगीही होती. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण शिवांच्या पुत्रांपासून कन्येपर्यंत सगळी अद्भुत रहस्य जाणून घेणार आहोत. आता महादेवांना महादेव का म्हणतात? भगवान शिवांना महादेव म्हटलं जातं कारण ते फक्त देव नाहीत, तर ते देवांचेही देव आहेत. सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही प्रक्रियांमागील अंतिम शक्ती म्हणजेच शिव. म्हणूनच शिव म्हणजे महादेव. भगवान शिवांचे पुत्र किती? आता पौराणिक कथांनुसार भगवान शिवांचे 6 पुत्र सांगितले जातात. गणेश, माता पार्वतींच्या अमंगळापासून उत्पन्न झालेले विघ्नहर्ता, बुद्धीचे अधिष्ठान म्हणजेच आपले गणपती बाप्पा. दुसरं आहे कार्तिकेय, शिवपार्वती विवाहानंतर जन्मलेले देवसेनापती आणि पराक्रमाचे प्रतीक असलेले कार्तिकेय. तिसरे म्हणजे जलंधर, भगवान शिवांच्या तेजातून उत्पन्न झालेले शक्ती आणि अहंकाराचे प्रतीक म्हणजेच जलंधर. देव अय्यप्पा, भगवान विष्णूंच्या मोहिनी अवतार आणि भगवान शिव यांच्या संयोगातून जन्मलेले देव अय्यप्पा. देव भूमा, भगवान शिवांच्या ललाटाच्या पसिन्यातून उत्पन्न झालेले म्हणजेच ललाटाच्या घामापासून उत्पन्न झालेले देव भूमा. सुकेश, जन्माने अनाथ, परंतु भगवान शिवांनी दत्तक घेऊन त्यांचे पालनपोषण केलेले असे पुत्र सुकेश. आता शिवांना एक कन्याही होती. आता येतो हा मुद्दा जो फार कमी लोकांना माहिती आहे. पुराण कथांनुसार भगवान शिवांची एक कन्या होती, तिचे नाव होते अशोक सुंदरी. अशोक सुंदरीचा जन्म कल्पवृक्षाच्या वरदानामुळे झाला असे सांगितले जाते. माता पार्वतींनी आपलं एकटेपण दूर व्हावं म्हणून कल्पवृक्षाकडे एक वर मागितला आणि त्यातूनच अशोक सुंदरीचा जन्म झाला. तिचं नाव अशोक सुंदरी कारण ती शोक दूर करणारी आणि सौंदर्याचं प्रतीक होती. अशोक सुंदरीचा विवाह हा राजा नाहुष यांच्याशी झाला आणि पुढे त्यांच्या वंशातून महान सम्राट ययाती जन्माला आला. यातून आपल्याला असं कळतं की भगवान शिव हे फक्त संहारक नाहीत, तर एक पिता आणि एका कन्येचे मार्गदर्शक देखील होते. आता शिवांचे शिष्य कोण? भगवान शिवांचे 7 शिष्य होते, ज्यांना सप्तऋषी असे म्हटलं जात. हे सप्तऋषी म्हणजेच अखंड मानवजातीला ज्ञान, योग आणि तपस्येचा मार्ग दाखवणारे गुरु.
आता जाणून घेऊया शिवाच्या नागाबद्दल. भगवान शिवांच्या गळ्यात असलेल्या नागाचं नाव आहे वासुकी आणि वासुकीचा मोठा भाऊ म्हणजेच शेषनाग. हे दोघेही अनंतता आणि सृष्टीच्या स्थैर्याचे प्रतीक आहेत. अमरनाथ गुहेचं रहस्य माहिती आहे? अमरनाथ गुहा ही तीच जागा आहे जिथे भगवान शिवांनी माता पार्वतींना अमरत्वाचं ज्ञान दिलं. म्हणूनच हे ठिकाण अत्यंत पवित्र आणि गूढ मानलं जातं. आता जाणून घेऊया शिवांच्या अस्त्र आणि शस्त्रांबद्दल. शिवाकडे असलेली अस्त्र म्हणजेच न्याय आणि संतुलनाची चिन्ह. त्रिशूल, पिनाक धनुष्य, पशुपतास्त्र आणि चक्र. शिव म्हणजे केवळ देव नाहीत, शिव म्हणजे कुटुंब, कर्तव्य आणि करुणेचं प्रतीक. पुत्र असोत वा कन्या, भगवान शिव प्रत्येक नात्यात समत्व आणि न्याय शिकवतात. जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Saahitya Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Har Har Mahadev.